एवढी क्रिएटिव्ह पर्सन नसल्यामुळे पसारा जास्त केलाय घरामध्ये, काम कमी आणि पसारा इतकं. हरतालिकेसाठी लागणारं सगळं साहित्य आणले.
कोण करते राग?
दीदी.
काय झालं?
मी ना असं तिने चुकून केलं, मी काय नाही बोलली, असं मी बघितलं तिनं.
हॅलो, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आजपासून स्कूल सुरू झाले मुलींचं, समर वेकेशन संपलेलं आहे. मुलींना स्कूलमध्ये ड्रॉप केलं, घरी येऊन थोडीफार आवराआवर केली. घर फार आवरायचं पडलं आहे आज, परंतु आजपासून गणपतीची सगळ्या तयारीला लागणार आहे. सकाळी उठल्याबरोबर आधी नारळ फोडले. नारळ फोडून त्यांचं जे पाठीच्या मागचं असतं ते काळी पाट काढलेली आहे, काप करून ठेवलेत आणि मी मिक्सरमध्येच बारीक करणार आहे. म्हणजे की कारण की खवायला ना विळी आहे माझ्याकडे ना ते खवायचं आता नवीन मशीन निघालं ते नाही आहे, परंतु ते आता करून मी कट करून ठेवले, थोड्या वेळाने मिक्सरमधून काढेल जेव्हा मला त्याचं सारण बनवायचं आहे. आजच सारण बनवून ठेवणार आहे, परंतु त्याच्या आधी मी सगळ्या हॉलमध्ये ना थर्माकोल आणून टाकलेत, पसारा घालून ठेवलेला आहे, कारण की डेकोरेशनची तयारी चालू आहे. काय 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 आयडिया येत आहेत डोक्यात, त्यानुसार आज कोणीच नाही आहे. तर मी इथे आधी अशा प्रकारे हा जो मंडप आहे आणि तो लावून घेतला आहे आणि आता हे थर्माकोलचं काय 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 बनवणार आहे. तर मुली होत्या त्यामुळं खूप सारा गोंधळ, घरी काय सुधरत नव्हतं. कालच करायला घेतलेला, परंतु काल मी फक्त हा असा मागचा कर्टन लावून घेतलेला आहे, जो त्याचा पडदा आणला. मी आहे ना घरामध्ये मुलींचं खूप सारं क्राफ्टचं सामान पडलेलं, ते क्राफ्टचं सामान यूज करून आता छोटंसं असं डेकोरेशन तयार केलं आहे. जास्त काही नाही, पण आपलं जे इकडं तिकडं पडलेलं सामान होतं, साहित्य होतं त्यांचं, त्याला मी वापरलेलं आहे. आता मुली आल्यावरती काय म्हणतात काय माहिती, रागवतायत, रुसतायत की त्यांना आवडतंय, I don't know. मी साधं सिम्पल एकदम केलं आहे. म्हटलं की एकदमच सिम्पल ठेवण्यापेक्षा काहीतरी वेगळं करूया. आणि एवढी क्रिएटिव्ह पर्सन नसल्यामुळे पसारा जास्त केला आहे घरामध्ये, काम कमी आणि पसारा इतकं सगळीकडे ना ते थर्माकोल हे ते पडले की काय विचारू नका. 3 वाजलेत आणि अजूनही माझं डेकोरेशन चालू आहे. आता मुली येतील स्कूलमधून आल्या, त्यांना खायला प्यायला सगळं काही द्यावं लागेल. तर मी हे पटापट कंप्लीट करते आणि मग तुम्हाला एक फायनल लुक दाखवते डेकोरेशनचा.
फायनल नसेल, कारण की जोपर्यंत बाप्पा येत नाहीत, विराजमान होत नाही, तोपर्यंत हे चालूच राहतं चेंजेस, हे करूया ते करूया. तर चालू आहे असं काही काही काही. कोण करते राग?
दीदी.
काय झालं?
मी ना असं तिने चुकून केलं, मी काय नाही बोलली, असं मी बघितली तिनं आणि ती बोलली राग नाही करत का?
<laughs> काय चालू आहे तुमचं दोघींचं?
मी फ्रूट
परत खाजवते?
सारं झाले.
लाल झाले ते भाजले का काय झाले तुला? काय झाले?
नाही बाजलं नाही, पण मला काय असं काय तिथे खूप जोरात चावलं असेल. मग खूप जोरात चावलं असेल की एक टोचलं असेल म्हणून झालं.
फिनिश करा ते फ्रूट.
मम्मा, स्कूलमध्ये मला फोन आहे ना, ऑलमोस्ट रक्त येतं, खूप घाललं.
अरे बापरे. आणि
तिकडे
पाऊस येईल जेव्हा ते किडे उडतात ना तेव्हा पाऊस येतो असं म्हणतात. तुझा का चांगला नव्हता स्कूल डे?
आणि माझ्या फ्रेंडनी मला काय बोलते, ओढलं खूप जोरात आणि मग मला खांबा लागला. अजून हे दुखते मला. मग घाण येते.
खालचं नाही खायचं सीमा, पहिल्याच दिवशी धडपड झाली ना.
मला तर माहिती आहे, स्कूलमध्ये एक छोटा बॉय होता, त्याचं नाव I think every single year आमच्यापाशी न्यू किड्स येते, पण हे इयर नाही आलं. I think like next month काहीतरी.
जसे बड्डे होतील तसे येतील. शिमी, कोणी न्यू आलं का तुझ्या क्लासमध्ये? नाही आलं?
अजून एक मम्मा, आई अजून एक मम्मा, अजून एक आहे.
काठीच्या शेंड्या बसलाय ना? हां, एक तिकडे बसलाय, ते
पावसासाठी थांबले.
एक तिथे बसलाय, एक इथे बसलाय. याला आम्ही घोडे म्हणतोय या किड्यांना.
Much, much, much later.
Good morning. सकाळचे 8 वाजले आणि आत्ता जस्ट मी मुलींना स्कूलमध्ये रेडी करून त्यांचे बाबा सोडायला गेलेत आणि आत्ता ही सारी घाई चालू आहे ती हरतालिकेच्या पूजेची. तर मी म्हटलं की सकाळी सकाळीच पूजा करून घ्यावी कामावरती जाण्याआधी. आल्यानंतर न दुपारी एकतर उशीरही होतो आणि मग नंतर ना संध्याकाळी छान पूजा करता येईल, परंतु आत्ता पूजा तर मांडून जाऊया. म्हणून मी आत्ता वरती आले.
हरतालिकेसाठी लागणारं सगळं साहित्य आणले, जेवढे आपल्या गार्डनमध्ये आहेत त्या साऱ्या पत्री, मकाचं कणीस, फळं. तर चला मी पटकन पूजा मांडून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. हे बघ आपली झटपट अशी आता पूजा तर झालेली आहे, पूजा मांडली. आल्यानंतर ना मग निवांत दुपारी छान नैवेद्य वगैरे दाखवेल. आता सध्या तर मांडून घेतली पूजा. तुमचं डेकोरेशनही झालेलं आहे तयार, कालच संध्याकाळी कंप्लीट झाले सारं काही, जास्त नाही, छोटंसंच असं केलेलं आहे, मग ते पण झाले कंप्लीट. म्हणजे की उद्या सकाळी सकाळी पण जाण्याआधी कामावरती आणि यांचं ऑफिस सुरू होण्याआधी, मुली स्कूलला जाण्याआधी, म्हणजे की सगळेच घरी असताना पटकन स्थापना करून घेता येईल आणि मग संध्याकाळी छान अशी पूजा. त्यामुळे प्रयत्न करायचा सकाळी लवकर उठून सगळं काही आवरण्याचा आणि नंतर आल्यानंतर दुपारी मी 3-3:30 वाजता जेव्हा येईल तेव्हा मग मस्त उकडीचे मोदक वगैरे सगळं काही करेल. तर चला आता 8:15 झालेले आहेत, मी आता पटकन काहीतरी फळ खाते एखादं आणि कामाला पळते. संध्याकाळी परत व्लॉगला सुरुवात केली आहे मी. सकाळी देवाची पूजा वगैरे केली आणि नंतर दुपारी आल्यावर इतकी सारी घाई गडबड. श्रीमयी प्लेडेटला गेलेली आज, तिला घेऊन आले, परत तिची डान्स प्रॅक्टिस होती. गणपती उत्सवात दोघींनी पण पार्टिसिपेट केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. मग तिथून आलोत आणि आल्यानंतर ना ते इतकं भरभर स्वयंपाक करून दिला जेवायला त्यांना. मुलींना आता जेवायला वाढलं आहे मी आणि म्हटलं की जाऊन वरती दिवाबत्ती करावी. शर्वरी पण आली आता स्विमिंगवरून, तिचं जेवण चालू आहे. त्यांच्यासाठी बटाटा चपाती केली, माझ्यासाठी उपवासाचं थालीपीठ आणि दही. कसं वाटतंय डेकोरेशन?
छान वाटतंय यार. पण हे इथं आता लाईट झाली आणि इथे कमी पडली. असं इथं पण असं काहीतरी पाहिजे, लाईट थोडीशी वर पाहिजे लाईट ॲक्च्युली. हे केले तू चुकीचं वागतात त्यामुळे त्याबद्दल.
ते कुठलं ते गोल,
हे आहे ना, हे थोडं वर पाहिजे, म्हणजे ह्याच्यावर लाईट पडते ह्या पार्टवर. आता काय झालं, ह्याच्यावर फोकस झालं एवढं, हे सगळं अंधारात वाटतंय.
ते गणपतीच्या तोंडावर येणार ना फोकस तो
पण मग ते डेकोरेशनचा फायदा नाही होणार.
पण.
थोडं ट्राय कर, वर पकडून बघ, मी काय बोलते कळेल तुला हळूहळू.
ओके, खूप सारे चेंजेस करून आत्ता फायनली असा लुक आलेला आहे.
Stars.
तर उद्या इथे जेव्हा गणपती बाप्पा इथे बसतील तेव्हा खूप सुंदर दिसेल.
हात दाखवते. इथे मी स्टार लावले.
My name, my नावचं meaning.
दिसलंच नाही. हां, आता दिसले. हे बघ, छान.
इथे पण एवढी छोटे.
त्याच्यात मोदक ठेवायचे उद्या.
इथे किती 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 किती. I like modak. Modak only modak.
इथे एक व्यक्ती थकून झोपलेली आहे आणि येथे एक व्यक्ती झोपी गेलेली आहे ऑलरेडी. दिवसभर स्कूल, प्ले डेट आणि Dance करून दमली आहे आणि डॅडी पण ऑफिस वगैरे सगळं करून दमलेत.
Dance class. डॅडीचं पण काय?
तर मेन काम झालं, डेकोरेशन झालं बाप्पाचं, छान झालं आहे. त्या म्हणजे नेहमीसारखंच. यावर्षी आम्ही खाली केलं डेकोरेशन. दरवर्षी आमचं म्हणजे जिथे आमचं देवघर आहे ॲटिकच्या इथेच आम्ही छान मंडप घालतो. परंतु यावर्षी ऑफिसचा टेबल आणि परत म्हटलं की हा टेबल आणि धावपळीत धावपळ खालीवर खालीवर करायला खूप वेळ जातो. तर मी म्हटलं की हा येथे एक टेबल आणलेला आहे छोटासा आणि तो येथेच होता, जे तर मी बसून एडिटिंग वगैरे कधी करते किंवा हे कधी दुपारी मुली असतील तर इथेच बसतात ऑफिसचं काम करत. तर हा एक टेबल येथेच होता, म्हणून मग मी विचार केला की याच्याच मागे फक्त पडदा लावूया आणि डेकोरेशन करूया, टेबल तर आहे. त्यामुळे इथल्या इथं खालच्या खाली कसं की पटकन नैवेद्य तयार झाला तर नैवेद्य दाखवता येतो आणि मग मुलींनाही जेवायला देता येतं. त्या हिशोबाने ठीक आहे म्हटलं हे टेबल तर करूया. तर इथल्या इथं छान दिसतंय, हॉलला एक वेगळंच रूप आले डेकोरेशनने. आणि उद्या जेव्हा बाप्पा इथं विराजमान होतील तेव्हा तर अजूनच सुंदर दिसेल, कारण की ज्याच्यासाठी केलं आहे तो आल्यानंतर ना घर एकदम भरल्यासारखं आणि एक वेगळीच वाईब येते. जेव्हा आपले सण असतात, आपल्या सणाचं कौतुक आपल्याला असतंच, तर ते मला नेहमीच असतं, कितीही घाई गडबड असू दे, तेवढ्यातलं तेवढं सगळं करायचं. तर असंच आम्ही त्याच्या स्वागतासाठी खूप उत्सुक आहोत. तुमच्याही घरी आता सगळी तयारी झाली असेल आणि तुम्ही पण सगळे तयार असाल आगमनासाठी. बाप्पाच्या दाराकडे डोळे लावून सगळे बसतात ज्यांच्या ज्यांच्या घरी. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्या घरी 5 दिवसाचा गणपती असतो, 10 दिवसाचा असतो की 1.5 दिवसाचा. कमेंट करायला विसरू नका. आजचा ब्लॉग येथेच थांबवते. उद्याचा ब्लॉग छान उत्साहात जल्लोषात साजरा करणार आहे, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. चला याच नोटवरती आजचा हा ब्लॉग मी येथेच थांबवते. Bye bye.